नमस्कार, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर फायनली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या काही अटीशर्तीमध्ये बदल केल्यानंतर आता ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी आपल्याला एक ऑफलाईन अर्ज भरून त्यासोबत सांगितलेले डॉक्युमेंट जोडून नंतर आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये तो अर्ज जमा करायचा आहे, जेणेकरून पुढे अंगणवाडी सेविका तुमचा तो अर्ज ऑनलाईन करतील आणि तुम्हाला पोच पावती देतील. तर या ठिकाणी अपडेटेड जो ऑफलाईन अर्जाचा नमुना आहे तो आपल्याकडे आलेला आहे आणि तो अर्जाचा नमुना अशा प्रकारे तुम्हाला भरायचा आहे. सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. त्या ठिकाणी तो ऑफलाईन अर्जाचा नमुना तुमच्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर यामध्ये तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला महिलेचं संपूर्ण नाव, तर या ठिकाणी तुमच्या आधार कार्डनुसार तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. महिलेचं लग्नापूर्वीचं नाव या ठिकाणी तुम्हाला खाली टाकायचं आहे. खाली महिलेचे लग्नानंतरचे नाव विवाहित असल्यास या ठिकाणी टाकायचं आहे. खाली या ठिकाणी तुम्हाला जन्मदिनांक टाकायचा आहे. या ठिकाणी खाली अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. खाली ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी तुम्ही ग्रामपंचायत क्षेत्रात येत असाल तर या ठिकाणी तुमचं गावाचं नाव काय असेल ते टाकायचं आहे. या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. आता जन्माचे ठिकाण या ठिकाणी गाव किंवा शहर असेल ते टाकायचं आहे. तुमचा तालुका या ठिकाणी जिल्हा आणि राज्य अशा प्रकारे या ठिकाणी माहिती भरायची आहे. पुढे या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी खाली आधार क्रमांक टाकायचा आहे. आता महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण या ठिकाणी पतीचं जन्म ठिकाण टाकायचं आहे. गाव किंवा शहर, तालुका, जिल्हा आणि राज्य अशा प्रकारे. पुढे आता शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, या ठिकाणी तुम्हाला होय किंवा नाही सांगायचं आहे. आणि जर घेत असाल तर या ठिकाणी दरमहा किती घेतात ते तुम्हाला मेन्शन करायचं आहे. आता पुढं वैवाहिक स्थिती यामध्ये तुम्ही पाहू शकता विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या, निराधार किंवा अविवाहित. तर आता अविवाहितला पण या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे, तर तसा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे, ते तुम्हाला टिक करायचं आहे. पुढे आता अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील या ठिकाणी तुम्हाला बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. खाली बँक खातेधारकाचं म्हणजे तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. बँक खाते क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि बँकेचा जो काही IFSC code असतो तो या ठिकाणी टाकायचा आहे. तशा प्रकारे ही माहिती भरा. पुढे आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय या ठिकाणी तुम्हाला असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. आता अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती या ठिकाणी अर्ज तुम्ही कोणाकडून भरताय त्या या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. तुम्ही स्वतः भरत असाल तर सामान्य महिला, अंगणवाडी सेविकाकडून जर तुम्ही हे ऑनलाईन फॉर्म भरून घेत असाल तर ते सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिसत आहेत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र. तुम्ही हा फॉर्म कोणाकडून भरून घेताय ते या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे.
आता खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती अपलोड करण्यात यावी. तर या ठिकाणी कुठले कुठले कागदपत्र तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना अपलोड करायचे आहे ते देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला आधार कार्ड आहे, नंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. आता अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईलबद्दल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वीचे एकतर रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी तुम्ही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता. पुढं उत्पन्न प्रमाणपत्र, या ठिकाणी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाचं प्रमाणपत्र जोडायची गरज नाही. खाली या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र, या ठिकाणी जो काही हमीपत्राचा नमुना आहे तो खाली देण्यात आलेला आहे. बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो. आता महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. आणि खाली या ठिकाणी टीप देण्यात आलेली आहे, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर अशा प्रकारे या ठिकाणी हा अर्जाचा नमुना आहे. आता अर्जदाराचे हमीपत्र या ठिकाणी मी घोषित करते की या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक बॉक्सला रीड करून या ठिकाणी टिक करायचं आहे. अशा प्रकारे अशी खून करा आणि हे हमीपत्र या ठिकाणी तुम्हाला भरून द्यायचं आहे. आता खाली या ठिकाणी अर्जाची पावती, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्ही हा ऑफलाईन अर्ज भरून दिल्यानंतर जेव्हा तुमचा ऑनलाईन अर्ज अंगणवाडी सेविकेकडून भरला जाईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे पोचपावती मिळेल आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला SMSद्वारे पण कळवण्यात येईल की तुमचा फॉर्म हा सबमिट झाला आहे. तर अशा प्रकारे हा ऑफलाईन अर्जाचा नमुना आहे आणि हा अर्जाचा नमुना तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला मी याची लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही हा अर्जाचा नमुना डाउनलोड करून प्रिंट करू शकता आणि हा अर्ज भरू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.